नमस्कार, मी Om Bipin Bandarkar आजच्या व्लॉगमध्ये आपले स्वागत करत आहे. आपल्या सर्वांना माहितीच असेल की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तारीख लागलेली आहे. तर आजचा व्लॉग त्या निवडणुकीबद्दल असणार आहे. तर चला बघूया.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो तुम तुम ते हीच घोषणा. शिवसेना शिवसेना. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना. शिवसेना.
वर्षाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
या नव्या अनुभवाबद्दल काय सांगाल?
नाही, नवीन अनुभव जरी असला तरी आम्ही युतीत कायम काम केलेलं असल्यामुळे आमची अ, शिवसेना असू दे किंवा भाजप असू दे, आम्ही एकत्रितरित्या अजूनपर्यंत व्यवस्थित काम केलेलं आहे. आणि जरी चिन्ह बदललं असलं तरी आता देखील आम्ही युती म्हणून व्यवस्थित काम करत जनता पार्टीत असताना देखील जे पालकमंत्री आपले उदयजी सामंत होते त्यांनी कुठलाही भेदभाव न करता मला निधी दिला होता. आता तर मी त्यांच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे भरघोस निधी आणणार.
मुन्ना चौंडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वर्षाताई ढेकणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा.
आज रात्री नऊ वाजता प्रभाग क्रमांक पंधरामध्ये प्रचार सभा असल्यामुळे त्याचे नियोजन करायची तयारी चालू होती. आता इकडे स्टेज बांधायची तयारी चालू आहे.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
आता इथे स्टेजवर स्क्रीन लावून झालेले आणि त्यावर प्रभाग क्रमांक पंधरामधील उमेदवार व तसेच नगराध्यक्षपदांचे उमेदवार यांचा डिस्प्ले लावलेला आहे.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हा.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास, खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
आता इथे वॉर्डातील नागरिक यायला सुरुवात झालेली आहे. कार्यक्रम सुरू व्हायच्या आधीच नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद या प्रचार सभेसाठी आपल्याला दिसत आहे. आता इथे स्क्रीनवर रत्नागिरीमध्ये विविध विकास कामं झालेली डिस्प्ले करून नागरिकांना दाखवण्यात येत आहे.
मंजूर झाले असून शहरात दोनशे कोटी रुपयांची कामे सुरू झाली आहेत. स्टँडचाही कायापालट झाला आहे. यामुळे प्रवाशांची मोठी सोय झाली आहे.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास, बस पुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
ही निवडणूक होत आहे. भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे उमेदवार, प्रभाग क्रमांक पंधराचे उमेदवार वर्षाताई ढेकणे निशाणी कमळ व सुशांत अभिमन्यू चवंडे ब गटामध्ये हे शिवसेनेच्या धनुष्यबाण निशाणीवर उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय सौ शिल्पाताई सुर्वे या धनुष्यबाणाच्या निशाणीवर उभे आहेत. कमळ धनुष्यबाण असं देऊन भाजप शिवसेना महायुतीला तुम्ही सगळेजण सहकार्याला अशी सहकार्य कराल अशी मला खात्री आहे.
धनुष्यबाण या चिन्हावरती आमचं पॅनलला सर्वांनी भरघोस मतांनी मतदान.
महाराष्ट्राचे लाडकं नेतृत्व उद्योगमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब आलेले आहेत.
आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना शिवसेना.
त्यांना मी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करा. शिवसेना भाजप महायुतीचा, शिवसेना भाजप महायुतीचा.
आता लोकांच्या समोर पंधरा वर्ष काम करून ही जनतेच्या समोर हात जोडतात. अरे ही जनता मायबाप आहे, त्यांच्या समोर हात जोडूनच आपण मतदानाला सामोरे जातोय आणि त्यांच्या समोर हात जोडूनच मला परत त्या विरोधकांना एकच सांगायचं आहे, जनतेसमोर जाताना हात जोडायलाच लागतात आपल्याला.
प्रचारासाठी येत असताना नक्की या प्रभागामध्ये किती लोक जमली असतील याची शंका माझ्या मनामध्ये होती, पण आपली जमलेली गर्दी बघून वर्षाताईंना आणि मुन्ना चौंडेला खात्री देतो की तुमचा विजय देखील समोरच्याचं डिपॉझिट घालूनच होणार आहे.
या प्रभागामध्ये जाहीरपणानं मी का सांगतो, बिपिन बंदरकर गेले पंचवीस तीस वर्ष माझे सहकारी म्हणून काम करतायत. त्याच्यामुळे माझ्याबरोबर काम करणारी सगळी जी टीम आहे, त्यापासून मी सलग चार दिवस रत्नागिरीमध्ये आहे. काही लोकांना संधी दिली होती मी सात आठ दिवस, मी नसेपर्यंत काय ते करून घ्या, पण उद्यापासून मी स्वतः आहे. त्याच्यामुळे मताधिक्य आहे त्याच्यापेक्षा वाढवण्याची जबाबदारी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची आहे आणि वैयक्तिक माझी देखील आहे. माझा पूर्णतः तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही काम करणाऱ्याच व्यक्तीला आशीर्वाद देता आणि काम करणाऱ्याच व्यक्ती म्हणजे मुन्ना चौंडे आहेत, वर्षाताई आहेत आणि शिल्पाताई आहेत. त्याच्यामुळे कुठच्याही मनामध्ये शंका न ठेवता आपण बत्तीसच्या बत्तीस जागा जिंकायच्या. माझं टार्गेट बहुमत मिळवायचं नाही किंवा शिल्पाताईंना फक्त जिंकवायचं नाही, तर शिल्पाताई किमान पंधरा हजारच्या फरकानं जिंकल्या पाहिजेत. हे मिशन आपण सगळ्यांनी ताब्यामध्ये पुढचे चार दिवस घेतलं पाहिजे. वर्षाताईंनी समोरच्याचं डिपॉझिट घालवलं पाहिजे, हे मिशन सगळ्यांनी घेतलं पाहिजे. मुन्नानं समोरच्याचं डिपॉझिट घालवलं पाहिजे, हे मिशन काही लोकांनी घेतलं पाहिजे.
वर्षा दादा या पुढे या.
त्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही टू जीचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं एम I D सीचं, ते आम्ही नक्की काढू.
धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा. धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा. अरे हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा भेकडांचा. वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा. अरे घडवून दावू आम्ही जे कोणास कधी जमले ना. सात गोत्र अन धर्म.